प्रज्वलच्या आत्या आल्या त्या दोघी जणी, त्या मोठ्या आत्या, त्या छोट्या आत्या.
नमस्कार, Hello, hi.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सकाळीच प्रज्वलच्या आत्या बीडवरून आल्या, ट्रॅव्हल्सने आल्या. सकाळी सकाळी सहा वाजले होते, लवकरच आल्या. आल्याच्या नंतर मग ते भा काल मी भाजीपाला आणला होता ना, ते म्हणले चला आपण निवडत बसू, आणि त्यांनी घेतलं निवडायला. त्यांना मग स्वयंपाक वगैरे करायचा होता, ते म्हणले पटापटा सगळं निवडून ठेव. मग तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी केली. हे बघा, सगळे गवारी हे एकत्र झाले होते, मिरच्या वगैरे ते सगळ्या साईडला काढल्या आणि मेथीची भाजी, शापू वगैरे ते आणि स्वच्छ केला. काही शापूची भाजी येलो येलो झाली होती, जास्त काय निघली नाही त्याच्यात, मग थोडीच निघली. आणि मग मी बनवले धपाटे, धपाटे बनवले, वरण भात आणि असं सगळं बीट वगैरे होतं, काकडी खाण्यासाठी सगळं साहित्य होतं. म्हणजे हे त्यांनी बनवली लाल मिरच्याची चटणी वाटलेली. ते म्हणले मला येते छान बनवता, म्हणलं बना. मग कांदा वगैरे टाकून मस्त अशी लाल मिरचीची चटणी बनवली. ते हिरव्या मिरच्यामध्ये लाल मिरच्या निघल्या, ते म्हणले खूप छान लागते, म्हणलं बनवा. मग नंतर मग आम्ही बसलो जेवायला. ही गवारीची भाजी बनवली, थोडीच बनवली, जास्त काय नको, आम्हाला पण बाहेर जायचं होतं. भात वगैरे असा बनवला. आणि प्रज्वलन ते गेले होते कटिंग करायला, ते पण आले नंतर. नंतर दही आणलं अर्धा लिटर धपाट्यासोबत खायला. त्यांना अशी पुरणपोळी वगैरे नाही आवडत.
या जेवायला म्हण.
या जेवायला चला. दादाला फोन लावा बरं. चला चला लवकर या जेवायला.
धपाटे खायला.
धपाटे, वरण भात आणि गवारीच्या शेंगा.
धपाटे केले रक्षाबंधनला आलो, धपाटे केले.
ताटात वाढून धपाटे खात होता. भाऊजींनी केले रक्षाबंधनसाठी आम्हाला धपाटे.
भाऊजींच्या हातचं आयतं जेवण.
आयतं जेवण, भावाच्या घरचा आनंद वेगळाच असतो ना. जेवलेलं आपल्या रोजचं वेगळंच असतं जेवण.
हा प्रज्वल बसला इकडं.
भाऊजीच्या हातच्या छान छान आज भाज्या केल्या, वरण भात, गवारीच्या शेंगा, पुरणाच्या पोळ्या, धपाटे खूप छान झाले. भावाच्या घरचा आनंदाचा आनंदच वेगळा असतो जेवणाचा, वेगळंच चव आहे. अशीच माणुसकी ठेवायला पाहिजे आपण त्यांची, त्यांनी आपली, त्याच्यातच आपले मोठेपणा असतो.
हे आम्ही बसलोत मग सगळेजण जेवायला. त्यांना पण खूप आवडले धपाटे, नाही का. आमच्याकडे धपाटे म्हणतात, कु कुठं पराठे म्हणतात, कुठं काय काय वेगवेगळी पद्धत आहे सगळ्यांची बोलायला. प्रज्वल पण बसला, दही धपाटे त्याला खूप आवडतात. कोथिंबीरची एक जोडी होती ना, त्याच्यामुळे मला धपाटेच करूया, त्यांना पण आवडतात, त्यांना पुरणपोळी वगैरे नाही आवडत. आणि त्यांना छान झालं ते.
मग जेवण करून आम्हाला गाथा मंदिरात जायचं होतं, त्याच्यामुळे पटापट जेवण घेतले. प्रज्वलचे पप्पा पण नव्हते आले जेवायला आणि त्यांना सकाळी लवकरच भूक लागते मग नाही का, अकरा वाजता अकराच्या आधीच त्यांना गोळ्या घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे त्यांना भूक लागते. म्हणून आम्ही सगळेच जेवायला बसलो पटापट. सगळ्यांनी सगळे कोण स्वयंपाक वगैरे केला, साक्षीने केली देवपूजा आणि आम्ही बाकीचे कामं आवरले आणि आलोत गाथा मंदिरात. हे बघा गाथा मंदिरा मंदिर तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये कसे. पूर्ण आतमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा नाही का नेण्यासाठी, पण बाहेर बाहेरून जसं जमल तसं आम्ही शूट केलं आहे. आतमध्ये जर मोबाईल नेला ना पाचशे रुपये दंड आहे, त्याच्यामुळं आम्ही आतमध्ये शूट नाही केलं. कुणालाच मोबाईल नेणे अलाउडच नाही आतमध्ये. मग दाखवतो बाहेरचं कसं आहे नाही का गाथा मंदिर, कुणी कुणी बघितलं आहे बघा. असं आहे गाथा मंदिर, बाहेरचा एरिया बघा, गार्डन.
हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत असं. हे बघा आमच्या इथं आल्यात रक्षाबंधनसाठी.
गाथा मंदिरात आलोत आम्ही.
हे बघा प्रज्वलच्या आत्या आल्या त्या दोघी जणी, त्या मोठ्या आत्या, त्या छोट्या आत्या.
नमस्कार, हॅलो हाय. गाथा मंदिरात आलो आहे, दर्शन करूया.
चला तुम्हाला दाखवतो गाथा मंदिर कसं आहे समोर.
पहिल्यांदाच आम्ही ब्लॉकमध्ये समोरासमोर बोलायचा प्रयत्न केला आहे. बघा हे गाथा मंदिर समोरच इथं आमचे आमच्या गावाकडचेच ब्राह्मण असतात इथं साईडला बसलेले कुलकर्णी काका. हे बघा वरती दुसऱ्या मजल्यावर असं आहे, समोर विठ्ठल रुक्माई आणि साईडनी बघा सगळे पूर्ण देवांचे वगैरे फोटो लावलेत, पण ते दाखवण्यासाठी नाही ब दाखवू शकत आम्ही, इथं अलाउड नाही ना. तरी पण थोडासा होईल तसा व्हिडिओ आम्ही काढून घेतला आहे. समोरच बसलेले पुजारी, पुजारी असल्यामुळे नाही व्हिडिओ काढू शकत, तसं शॉर्टकटमध्ये काढला आहे. आलोत नंतर बाहेर दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलोत आणि नंतर थोडेसे फोटो वगैरे काढले दारासमोर नाही का. खूप छान आहे गाथा मंदिर, किती कितीतरी वर्षे काम चालू होतं ह्याचं आणि आता पूर्ण झालं आहे. दहा दहा वर्षापूर्वी झालं आहे पूर्ण, त्याच्या आधी खूप दिवस काम सुरूच होतं. हे विनयवली काका कंटिन्यू इथं विना तर बंदच नसतो आहे, एक झालं की एक रात्र दिवस सुरूच असतं. विना वा विना खाली ठेवतच नाहीत. रात्रीचा हरिपाठ पण असतो आहे, आम्ही कधीतरी येतो, जसं टाईम भेटेल तसं हरिपाठाला येत असतो. मग इथून आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले आणि आलोत मग खाली. साईडला दोन हत्ती, खूप मोठे मोठे हत्ती असे नाणेजला आहे बघा असंच मंदिर, नाणेज धामसारखंच इथं हत्ती साईडला दोन्ही साईडला गाथा मंदिराच्या समोर. आणि हे बघा गाथा मंदिर खूप आकर्षक असं मोठं मंदिर आहे इथं देवगावमध्ये. हे बघा असे फोटो काढलेत. प्रज्वलचं चाललं होतं गार्डनमध्ये खेळायला, त्याला खूप आवडते, गार्डनमध्ये गेला तर तो खेळायला. हे असं आता तयार व्हायला लागले, अजून काही नाही झालं थोडंफार म्हणजे हे गार्डनचं काम सुरू आहे. हे प्रज्वल कशा उड्या मारतोय, लहान छोटे छोटे मुलं पण आहेत आणि खूप छान गार्डन आहे असं. साईडला पण झाडं वगैरे लावून आताच लावलेत, नंतर काही दिवसांनी खूप छान वाटेल. हे बघा गाथा मंदिर पूर्ण असं आकर्षक असं.
नंतर आम्ही आलोत मग इंद्रायणी नदीकडं. प्रज्वल बघा कसं पळत होता, आम्ही त्याच्या मागं म्हणलं पळल नदीकडं म्हणून सगळे एवढे फास्ट आले ना, घाबरले. मग तो शांतच बसत नाही, खूप लक्ष द्यावं लागतं त्याला, हाताला धरूनच पकडूनच राहावं लागतंय. मग आता खाली आम्ही तिथं महादेवाचं मंदिर पण आहे, कृष्णाचं पण आहे आणि खूप नदी पूर्ण भरली होती पाण्याने, खूप पाणी पावसामुळं तर फुल भरली होती, त्याच्यामुळे खूप भीती वाटते.
हा.
प्रज्वलसाठी आम्ही कधीच नदीच्या साईडला येत नाही, तो शांत बसत नाही. तो म्हणला मी असं पळतच जात असतोय, मग त्याच्या त्याच्या हातच सोडला नाही घरापर्यंत येऊस तर. हे बघा खाली असे आम्ही मग तिथं मावशीकडून ब्लाऊज पीस वगैरे ओटीसाठी सामान घेतलं. श्रावण महिन्यामध्ये नदीची ओटी भरायची असते, त्याच्यामुळे आम्ही तिघींनी तीन नारळ पीस वगैरे एक एक रुपया असं घेतलं तिथं. मग आलो तर न नदीच्या कडेला. इथं तुळशी इंद्रावण पण आहे, समोर महादेवाची पिंड पण आहे. हे प्रज्वलला असं पकडून धरलं आहे. खूप पाणी होतं तिथं, एवढं भोवर आहे ना त्या पाण्यामध्ये, तिथं कोणच जात नाही पाय वगैरे धुवायला. इकडं साईडला जात असतात मंदिराच्या तिकडं, पण आता हे गाथा मंदिराच्या जवळ होतं त्याच्यामुळं मग आम्ही इथंच गेलो तर ओटी भरायसाठी दे हिची इंद्रायणीची. बघा खूप पाणी, खूपच पाणी आलेलं आहे. ह्या वरच्या पायरीपर्यंत का पाणी आहे. मग आम्ही वरची वरतीच फोटो वगैरे काढले आणि आम्ही तिघीच गेलोत खाली. प्रज्वल आणि ती नंदेची मुलगी वरती बसले होते, साक्षी, ते त्यांच्या पशी प्रज्वलला ठेवलं, ते हात पकडून धरलं त्यांनी, मग सोडलंच नाही आम्ही पूजा वगैरे करूस तर. आणि ही अशी इंद्रायणीची आम्ही ओटी भरली, नदीला ओटी भरायची असती. ही अशी आम्ही तिघी जणींनी इंद्रायणीची ओटी भरली, नारळ वगैरे ठेवून. त्यांची खूप श्रद्धा आहे मोठ्या त्यांची, त्यां त्यांना खूप म्हणजे देवाचा पण नाद आहे, घरी पण खूप देवपूजा वगैरे छान असते त्यांची. आणि इथं पण आल्याच्या नंतर मग त्यांच्या ह्याने आम्ही ओटीचं सामान वगैरे घेतलं इंद्रायणीची ओटी भरायसाठी. मग आम्ही अशी तिघी जणींनी पूजा केली. ओमकार होता फोटो काढायला, आमचे व्हिडिओ काढायला, तर त्याच्याकडं जर प्रज्वलवरती बसला होता, त्याला पकडून ठेवलं होतं. इकडं खूप भीती वाटते, कोणच जात नाही, लहान मुलं तर नसतातच नदीला इकडं. तसं आम्ही साईडला बसूनच पूजा केली, पाण्यात वगैरे गेलो नाहीत. आणि ही अशी पूजा आमच्या त्यांनी दिवा लावायसाठी कापूर आणि तुपाचे दिवे दिले होते ते गेल्या तीन. आणि नंतर आम्ही हळदी कुंकू लावून घेतलं एकामेकीला. नंतर आरती केली इंद्रायणीची. हे बघा पाणी किती, खूपच पाणी. इथं समोरच एक भोवर आहे खूप मोठं, त्याच्यामुळे इकडं कोणी जास्त येतं गर्दीच नाही. इकडं तिकडे साईडला आहे वैकुंठ मंदिरापाशी खूप गर्दी असते. तिथं कसं छोटं म्हणजे पाणी जास्त खोल नाही आहे, वरच्यावरच पाणी असल्यामुळे तिकडं जास्त लोकं असतात, तिथं कमीच असतात. पण ते आम्हाला लांब पडत होतं. गाथा मंदिरात आलतो, नंतर आळंदीला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही इथूनच इंद्रायणीची पूजा करून मग गेलोत. असे ब्लाऊज पीस वगैरे वर्षातून एकदा नदीची ओटी भरलीच पाहिजे. ज्याला जमेल त्याने असं ओटी भरी जावं, नाही का. आपल्याला माहिती नसते पहिले परंपरा कशी आहे, तर आता त्यांना ताई म्हणल्या भरावं लागते म्हणून आम्ही भरली.
प्रज्वल प्रज्वलवरतीच बसला, त्याला खूप या वाटत होते. ते म्हणतो मला इथं पाव पोहता येतं आहे, पण एवढ्या नदीमध्ये ते स्विमिंग पूलमध्ये शिकलेला आहे पोहायला, पण ह्या नदीमध्ये नाही पोहू शकत. खूपच मोठी नदी, तर माणसं पण कोण उतरत नाही. आणि हे बघा झाले आता पूजा वगैरे झाली. आता आम्ही वरती जातो, महादेवाची पण पूजा करायची थोडं आणि नंतर मग जायचं घरी. खूप उशीर झाला, तर चार वाजून गेले होते. मग घरी पण जायचं होतं, ह्यांना खरेदीला पण न्यायचं होतं. आता रक्षाबंधनला आल्यामुळे त्यांना साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. असं कधी आलं तर आवर्जून नाही घेत, पण रक्षाबंधन, भाऊबीज, दिवाळीला असं भावावर त्यांचा हक्कच असतो आणि भावाने पण बहिणीला केलेलं काही कमी पडत नाही, उलट भरभराट होते त्याच्या संसारामध्ये. आणि दोनच सण असतात का बहिणीला, भाऊबीज आणि रक्षाबंधन. महादेवाच्या पिंडीवर आम्ही मग थोडंसं पूजा केली. ही नदीच्या कडेलाच बघा महादेवाची पिंड आहे, झाडाखालीच आहे. याला मंदिर वगैरे काही नाही, झाडाखालीच अशी पिंड आहे. मग त्यांचं त्याचं दर्शन वगैरे घेतलं. फुलं वगैरे काही नव्हते आणले इथं, त्यांच्या ताईकडं नव्हते फुले, ओटीचं सामानच होतं. आणि मग आम्ही असे पूजा वगैरे केली आणि तोपर्यंत प्रज्वलचे पप्पा पण आले होते. मग गाडी घेऊन आम्हाला जायचं होतं खरेदीसाठी. मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. दाखवते पुढच्या ब्लॉगमध्ये शॉपिंग केलेली सर्व काही, बघत राहा.